अरे वा वा वा, खूप हे एक नंबर मित्रांनो.
हे बघा, हे बघा, हे बघा किती, हे बघा, अजून पुढे यायचं आहेच आहे.
हे बघा लाईनच डायरेक्ट शेवट परत आहे बघा. वा वा वा, खतरनाक. हे काय मले मले बघा, मले मले बघा कसं मस्त साईज आहे.
काय रे यार, काय म्हणतात, मळे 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 म्हणतात याला. हे बघा, ते गेला गेला गेला.
ऐ गेला.
बरं जाऊ दे, जाऊ दे, काय आपला.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण डॉक्टर काकासोबत आलो आहे मासे पकडायला. भिशाने मासे पकडत आपण आज. बघू आपल्याला आज किती मासे भेटतात. तर चला भेटूया. तर हे बघा मित्रांनो, तर काका विसा टाकायला सुरुवात करणार आहे. मी विसा टाकून बघणार आहोत मासे आहेत का नाही.
बघतोय आहे का नाही
माहीत नाही आम्हाला आहेत का नाही, पण ट्राय करतोय.
बघतो दिशा.
असं वाटतंय भेटतील म्हणून. आणि या बघा म्हशी पण इथंच बसल्यात. अरे बाबा, ऐच्या गावात
थांब तिथे, इथे उभा राहा.
काका पिसा टाकतोय. अशा प्रकारे एक विसा टाकून झालाय आपला. आणि आता दुसरा विसा आपल्याला या साईडला टाकायची आहे. असते असते पडशील. हा आता दुसरा विसा टाकायला घेतलाय. या साईडला पण ज्या मासे दिसतात उडताना, म्हणून इकडे पण टाकतोय आता. ही बाजू पण आम्ही कोंडवतोय. अशा आहे भेटतील मासे, शंभर टक्के भेटणार एवढं तर माहिती आहे. आम्ही कधी रिकामं जात नाही. आणि काका आमचं लकी आहे, काकाला जाम मासे भेटतात. तर अशा प्रकारे काकाने हा पण भाग कोंडवला आहे. बघा कसा कोंडवला आहे, एवढा भाग पूर्ण कोंडून घेतला आहे. आपण पिसा टाकलाय आता. मित्रांनो आपण पाक पण आणलाय, तर पाक पण मारून बघू इथं काय भेटतंय का. मोठे मासे नसतील याच्यामध्ये, सगळे बारीकच मासे असतील, पण बघू काय फंटूस वगैरे काय आहेत का. भेटले तर भेटले. तर मित्रांनो बघा, आपलं काम कधी फुकट जात नाही.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
आपल्याला भेटलेत मासे. हा एक नंबर. बस हे बघ इथं तीन आहेत, ह्या एक आहे, इथं चार आहेत.
चार आहे तिथे आणि एक एक इथे एक आहे.
हा बाबा, मस्त मस्त कामच टाईट.
हा, हे वा, थांबा थांबा, आता थांबा, हे काढून
वाटलं नव्हतं मासे भेटतील एवढं आपलं, पण भेटले.
इथे भेटलंय थोडंसं.
एक नंबर.
बघ थांब, आता हे काढून घेतो,
बघू आता पुढून किती मासे भेटतात आपल्याला. हे काढून घे, काढून घे पहिले.
थांब काढून घेतो मस्त,
आता हे असे हे मासे आम्ही आता काढून घेतोय पहिले.
पहिलं काढून घेतो.
हे बघा, हे पितोली मासे आहेत. यांना आम्ही पितोली दांड्या बोलतो त्यांना.
नाही, खवली, खवली बारक खवली, हा खवली म्हणतात त्याला.
खवले का? हा हे खवले बघा, हे मस्त लागतात खायला.
खवली आहे, खवली,
दाखव दाखव.
हे बघ खवली, हे बघा.
हे बघा कसे खवले आहेत. वा एक नंबर. हे बघा हे दांडे आहेत, काढून घे काढून घे.
हे थांबा थांबा, एक काम करतो, थांबा, कसं काढून घेतो, तुम्हाला दाखवतो, थांबा.
हे दांडोल काय म्हणतात, काय म्हणतात याला?
दांड्या दांड्या
दांड्या, दांड्या बोलतात ना, दांडोल काय काय दांड्या बोलतात.
हा बघा दांड्या, अशा प्रकारे मस्त साईजमध्ये दांड्या भेटल्यात आपल्याला.
हे बघा, हे बघा दांड्या, हे बघा, हे बघा,
काम पचास झालेलं आहे आपला.
हे बघा. अजून आहे ते काढायचे. आता आपण नाही का स्टार्टिंग झालं, आता ते काढायचे.
हम्म, ये तो शुरुआत है, अभी तो शुरुआत हुई है, आगे आगे देखो पूरा पोतली भर के जाएंगे हम लोग आज.
<laughs> हे बघा आता बघा, हे बघा आता काढून घेतो.
<laughs>
<laughs> हे बघा आता त्या पिशवी भरतो.
डॉक्टर का लकी आमचा, कधी पण कधीच रिकामा नाही येत, कधीच नाही.
हे बघा, हे बघा आता काढतो. हे बघा काढतो आता भिसा.
हे बघा कडाक
हे बघा,
बस.
कारण चिकट पण चिकट होतं ना, मग त्यामुळे ते भिसत ना ते पाण्यात थोडंसं हे करायला लागतं, हात बुडवावं लागतं.
हम्म.
तो मासं तो निघतात. ते आता हे काय म्हणतात याला, काय रे याला काय म्हणतात?
हे काय मलया, मलया बघा, मलया मलया बघा कसा मस्त साईज आहे.
मळे, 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 मळे म्हणतात याला. हे बघा, अरे गेला, गेला, गेला.
ऐ, गेला शे, गेला शाईला.
बरं जाऊ दे, जाऊ दे, काय आपल्याला शोधून नव्हतं रे. बरं जाऊ दे, जाऊ दे, गेलं तर जाऊ दे रे.
दुसरं भेटेल, चल टेन्शन नाही घ्यायचा.
हा इकडे जाऊ दे ना, असू दे. सगळं मासं आपल्याला भेटेल म्हणून काय असं काय नाही.
ते काही देवाला पण द्यायला लागतं
हा, मग, मग अरे वंड आहे रे पाणी.
म्हणतंय का.
नाही रे, थांब इथं बघतो, थांब, तू येऊ नका इकडं,
आणि आज आम्ही मला वाटतंय चार पाच किलो घेऊन जाणार वाटतं आज, शंभर टक्के.
थांब थांब आता, थांब जरासं. आता स्टार्टिंग झालं त्यामुळे आता तिथपर्यंत जायपर्यंत होतील तरी अर्धा एक किलो तरी होतील.
असं आम्ही इकडं पण टाकलं आहे, या साईडला पण टाकलं आहे, ही साईड पण कोंडवलं आहे. बघू आता सगळ्या साईड आम्ही कॅच करणार आहोत आस्ते आस्ते.
हे पण हा गेला.
शे तो पण गेला. शे जाऊ दे जाऊ दे, काकाणी आमच्या जरा अशी समजलं का, त्यामुळे जरा मिस्टेक होते.
अरे जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. तसं काय आहे.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आरामात आरामात काढ.
हे बघ,
आता बघा, तो बघा, तो पण मस्त मोठा, वा काय साईज आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे किती,
हे बघा एक मिनिट, हे बघा, हे बघा कसे लागलेत
हे बघा.
कडक. झाला काम पचास झाला आमचा, मस्त काढचन.
हा ठीक आहे,
मित्रांनो तुम्हाला दाखवतो अजून किती मासे भेटतात ते आम्हाला. ही अशी खाण आहे छोटीशी, आणि त्यामध्ये आम्हाला वाटलं नव्हते मासे भेटेल एवढे, पण झालं एक कडक काम झालं.
मित्रांनो तर दाखव. हा ना.
हा बघा इथं पण लागलाय.
हा बघा.
अशा प्रकारे आपल्याला मासे भेटतच चाललेत. एवढी अपेक्षा नव्हती आपल्याला, अपेक्षापेक्षा जास्त भेटत चाललेत आपल्याला मासे. मजा येते जाम. ते डॉक्टर काका आता मासे काढून घेतोय. घे काढ पटापट, काढून घे पटापट.
हा, पाणी कसं पाणी, पाणी वंड आहे ना.
चल वंड आहे का तिकडं?
हा हा, हे बघ, हे बघ.
अरे वा, हे काय
अरे हे काय, हे, हे काय बोलतात याला? डाकू काय
ए शिवड्याची पात आहे ती,
नाही, अरे तो काय म्हणतात, डाकू, डाकू, डाकू काय म्हणतात तो?
शिंगटे आहे का? खरब्या मंगूर आहे, मंगूर.
खरं ना, अरे मंगू नाही, डाकू आपलं काय म्हणतात, डाकूच बोलतात ना याला, काय म्हणतात?
हां डाकू आहे का मंगूर आहे?
मुंगू नाही, डाकू म्हणतात त्याला.
असे गावाच्या वंड इथे
<laughs> मग अरे भिजला का तू? बरं डाकू म्हणतात रे काय?
डाकू आहे का? डाकू नाही हा,
अरे काय बोलतात त्याला?
काय रे, डाकूच बोलतात रे, डाकूच बोलतात आमच्या इकडे बोलतात डाकू.
दाखवू आहे का?
हां, डाकू बोलतात ते.
काय माहिती आहे काय आहे, आम्हाला पण नक्की माहीत नाही, वेगळा दिसतोय जरासा.
माहीत नाही पण इकडे गावठी भाषेने आमच्या इकडे बोलतात ते डाकू म्हणतात.
दाखवू आहे का? हे बघा, हे पण इथं पण लागलंय.
हां, हे बघ, हे बघा, हे बघा तिकडे, हे बघा, हे बघा तिकडे,
कुठून एक हा बघा दांड्या आहेत, पुढं पण लागलेत.
हे बघा तिकडे पण पुढे लागलं ना.
वा वा वा, कामच पचास. बघा मित्रांनो कसं लागतात, पटापट पटापट लागतात, मजा येते.
हे बघा आता
घे चल काढ, चल काढ. खरबे आहे रे, खरबे नाही, डाकू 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 डाकू.
खरबे ना रे, डाकू, याला डाकूच म्हणतात रे आपल्या इकडं, डाकू म्हणतात ते आपला गावठी भाषेने आपण डाकू बोलतात. ते काय बोलत असतील तिकडं, पण ते आपल्याला इकडे बोलतात गावठी भाषेने डाकू म्हणतात त्याला.
मोर काय पण म्हणते का भेटतंय ना.
<laughs> मासा भेटतात.
एक पडल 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 पडल
थांब एवढं पकडतो. अरे जायला एक चिकट असतं हे मोल्यापेक्षा चिकट असतं ते.
असते. हा चिकट जाम असतो, हातातून सटकतो तो लगेच. त्याला पूर मस्त म्हणजे नाजूकपणे काढायला लागतो त्याला, नाहीतर मग लपडा होतो.
थांब आता जायला.
अगं मित्रांनो कसे मासे भेटतात आम्हाला पटापट. एवढे म्हणजे अपेक्षाच नव्हती आम्ही केली एवढे मासे भेटतील आम्हाला इथं पटापट पटापट.
ठीक आहे, काढता भिसा जरासं
आम्ही पाक पण आणलाय, जरा पाक पण मारून बघू आम्ही.
पागायचं आता काय इथं मोठा मासा नाही ना, बघू आता ट्राय करू.
पण पागाला कसे मोठे मासे लागतात तसे म्हणजे या साईजमध्ये मासे आहेत.
मोठं नाही इथं काय बारीक नाही छोटा, पाणी पण कमी आहे.
बघा मित्रांनो जवळजवळ झाले पाव किलो झाले असतील, एवढं झालेत आत्ताच्या आत्ता एक पाच दहा मिनिटात.
आणि हे बघा, हे बघा, हां हां, अजून तर काढायचे
अजून पाच दहा मिनिटं थांबणार ते पिशवी अख्खी भरणार आहे आमची.
आमच्या, अजून काढायचे भिसा तिकडं पुढं.
अजून एक भिसा टाकला तो पण काढायची अजून.
ठीक आहे, थांबा एकदा मासा काढून घेऊ.
म्हणजे घे मासं काढून घे पटापट.
डाकू जायला नाही पाहिजे.
बघा आता आपण काढतोय. ही दांडी आहे ना पितोली, खवल आहे का ही बघा, ही खवल आहे.
नाही, हे खवले, खवले म्हणतात त्याला.
आमचा काका मास्टर आहे या कामामध्ये, भिसा टाकण्यात मास्टर आहे. वर्षाचे बाराही महिने काका पाण्यामध्येच असतो, वल्गन नाही सोडीत, कुठलीच म्हणजे कुठलीच सीझन नाही सोडत काका. बघा तेव्हा माशानाच असतो आमचा.
काय विसा वाटला नाही बघा, कसं विसा वाटलं बघा, हे बघा, हे विसा पूर्ण वाटलं तरी पण लागतात ते आपलं काम होतं.
का भिसा जर भिसा फाटला मित्रांनो, बघा तरी भिसा फाटलाय तरी पण लागतात, कमाल यार.
हे बघा, हे बघा ना, हे किती विसा वाटला, हे बघा, हे विसा फाटला, हे बघा विसा, हे विसा दिसतंय का बघा, हे विसा काढला, हे बघा, हे बघा, हे बघा पुढे पण बघा, हे बघा, हे बघा ना पुढे बघा ना, हे बघा, हे बघा, हे बघा पुढे पण लागलेलं आहे.
अरे पूर्ण फाटलाय रे तो. तो बघा तरी पण लागला, बघा बघा तरी पण लागला. काय नशीब आहे यार, फाटलेल्या भिशामध्ये पण एवढे मासे लागतात म्हणजे कमाल आहे ना. पुढं पण हा अरे हे बघा इथं पण लागलंय, पुढं पण लागलंय, पुढं पण लागलंय. काढ काढ चल पटापट.
हो, आता विसा फाटला तर आता का मसाला जायला लागलं.
आता मशाला जाणार आम्ही, भिशा जाणार.
आता आता विसा, आता मसाला, आता आता विसा, आता विसा फाटला ना, आता
म्हशाची जत्रा भरली मित्रांनो, आम्हाला भिशांची आता गरज आहे, भिशा नाही आमच्याकडं. हे बघा अशी अवस्था झाली आमच्या भिशांची काकाच्या. तर काकाला दोन तीन भिशे घेऊन द्यायचे आहेत मला.
आता मसाला
काही जायचं बोल जत्राला.
जाऊ ना आता उद्या परवा कधी जाऊ, कधी पूर्ण कधी होतं, काल, काल होतं हो का?
कालच भरली ना म्हशी जत्रा, काल कालच होती, कालच भरली म्हशी जत्रा.
हां, काल तर काल हां, दोन तीन दिवसांनी गेला तर जरा हो.
जाऊ दोन तीन दिवसात, थांब कामच काढू. पाच सहा भिसा आणू मस्त.
हे बघा, अजून जसं पुढे पुढे जात झालं ना ते तसं आणखी मासं भेटणार. हे बघा, हे काय हे हे आहे रे मळे, मळे काय म्हणतात मळे, मळे.
मले आहेत, मले मले आहेत ना मित्रांनो. मलेचे मासे म्हणजे खायला खूप मस्त लागतात.
हां टेस्टी, हां टेस्टी म्हणतो गावठी मासा एकदम एक नंबर लागतो.
हे जास्त भेटत पण नाही जास्त ठिकाणी, हे ठराविक जागाच असतात तिकडेच मासे भेटतात हे.
हां ते भेटणार नाही ते, पण ते तिथे भेटणार आहे.
त्यामुळे या माशांची मागणीसुद्धा खूप आहे, आवडतात लोकांना भरपूर हे मासे.
आता हे संपूर्ण एंड झाला ना हे.
झाला का?
हां यो झाला इकडे.
हा एक भिसा काढून झाला आपल्याला आणि एका भिशामध्ये आपल्याला हे बघा किती आहेत, एवढे मासे भेटलेत आपल्याला एक भिशात.
हो हो किती हे बघ
म्हणजे झाले असतील पाव किलोच्या वरती झाले असतील, झाले असतील ना.
झालं असेल पाव किलो झालं.
तर आता आता एक भिसा काढून झाला आहे आणि आपला दुसरा भिसा आपण ह्या साईडला टाकला आहे, तो काढायला जायचा आहे आपल्याला.
आता
तर तो पण काढून बघू किती तिथं लागलेत. चला तर मग. तर बघा मित्रांनो, आता दुसरा भिसा काढायला घेतला आपण आणि उचलल्या उचलल्यात लगेच जागेवर दोन, इथं दोन लागलेत.
हे बघ
काय आहेत, मले आहेत ना?
म मळे आहे काय आणि हा मळे दोन दोन मळे आहेत ना.
एक मले आहे, नाही नाही तो मले नाही,
आणि मळेच आहे हे काय, अरे मळेच रे हे काय मळे आहेत, मळेच आहेत, दोन्ही मळे लागले.
नाही हां दोन्ही मले आहेत आणि मस्त साईज आहे बघा मल्यांची पण.
हे बघ किती मोठे आहेत.
हा, एक नंबर.
हां ठीक आहे, थांब आता, थांब काढून घेतो मी.
चला पुढं बघ, घे काढून चल.
थांब पिशवी दे इकडे.
लगेच लगेच थोडा पुढे गेला लगेच लागला दुसरा कडक.
हां हां दिसतं का?
हम्म.
हां
बघा
हां हां
काढून घेतला, मस्त दांडी आहे कडक. असे मित्रांनो मासे लागत असेल ना तर मजा पण तेवढीच येते मासे पकडायला. असे फटाफट. हा आता बघा भेटला लगेच दुसरा.
हां
बघा मल्या बघा.
अरे बाबा काय तर डाकू वाटतं.
अरे तो पण आहे, डाकू येतो, निघल निघल, धर धर गेला.
अरे जाईल, अरे गेला गेला.
असे मित्रांनो किती मासे गेले आमचे आज.
हे बघा तिकडे अजून लास्टला हे बघ, त्या तिकडे काय तिकडे थांब हे काढतो.
अजून आहेत बघा बघा, तो बघा तिकडे पण आहेत. एका ठाकड गेला.
हां
मित्रांनो आम्ही सहज टाइमपास होऊन टाकला, आम्हाला वाटलं नव्हतं याच्यामध्ये मासे असतील म्हणून, पण फायदा झाला आमचा, टाकल्यासारखा फायदा झाला.
हे बघा हा पण मळेच आहे वाटतं, मळे आहेत का?
हा बघा आपण मला आहे, मस्त साईज आहे.
हां मस्त.
अशा प्रकारे आमच्या काकाला बहुतेक तरी अर्धा किलो एक तरी मासे आता परत भेटलेत. तर तिकडचा विसा आता आम्ही इकडं टाकतोय, कारण या साईडला जास्त उडताना दिसतात मासे, ते इथं पण भेटण्याची शक्यता आहे भरपूर. बघू दाखवतो तुम्हाला किती भेटतात ते. कसा काका आमचं पाणी जरा हलवतोय, हालचाल करतोय पाण्यामध्ये, कारण मित्रांनो तिकडचे मासे आहेत ना ते असे या साईडला पळतील आणि आपल्याला विसायला लागतील, म्हणून हे असे पाणी हे करतोय थोडा.
अरे वा वा वा, खूप हे एक नंबर मित्रांनो.
हे बघा, हे बघा किती, हे बघा किती, हे बघा अजून पुढे यायचं आहेच आहे.
हे बघा, लाईनच डायरेक्ट शेवट परत आहे बघा. वा वा वा, खतरनाक. काढून घ्यायचं, काढून घे फटाफट, चल पडा बिडाचं नाही तर आईला.
तो काढून घेतो.
मासेच मासं.
हे बघा.
अशा प्रकारे मित्रांनो आपला काम टाईट झालेला आहे. हे बघा कसं लागलं बघा, हे बघ हे बघ बाई बाई बाई, असं मासच मासं,
हे बघा अजून पुढेच आहेच. हे बघा, हे बघा.
त्या दांड्या खवली पितोले.
आणि त्यात पण हे आहेत ना रे.
मित्रांनो तुमच्या इकडे यांना काय म्हणतात आम्हाला कमेंट करून सांगा.
हे बघा.
आमच्याकडे यांना दांड्या, खवली किंवा पितोले असेच म्हणतात.
हा, आणि हे मळे बोलतो, मळे.
मल्या पण आहे ना. हा बघा, हा बघा मल्या, हा बघा मल्या.
मळे हे मध्ये आहे ना. ना ना हा मळे आहे, हा हा मळे आहे. हे बघा ह्या मळे आहे आणि नाही जाणार नाही.
पडल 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 पडल, घे काढून घे चल. आणि भावांनो अशा प्रकारे आपण आता मासे पकडून झालेत आपले, आपण घरी जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो आम्हाला किती मासे भेटलेत. आणि भावांनो व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.